नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रीराम शिक्षण संस्था सोलापूर येथे निघालेल्या 32 विविध रिक्त जागांबद्दलची माहिती. तर श्रीराम शिक्षण संस्था सोलापूर अंतर्गत प्राचार्य, सहाय्यक प्राध्यापक, व्याख्याते, प्रशिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल अशा एकूण 32 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर टोटल यामध्ये 32 पोस्ट असणार आहेत. अर्ज ऑनलाईन म्हणजेच ईमेल आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 14 जुलै 2025. नोकरी ठिकाण असणार आहे आपलं सोलापूर. अर्ज पद्धती आपण सांगितल्याप्रमाणेच ऑनलाईन म्हणजेच आपण ईमेलद्वारे सुद्धा अर्ज करू शकतो आणि ऑफलाईन सुद्धा आपण अर्ज करू शकतो. निवड प्रक्रिया फक्त मुलाखत असणार आहे यासाठी. अर्ज पाठवण्याचा पत्ता काय, तर जे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी श्रीराम शिक्षण संस्थेचे Shriram Institute of Engineering and Technology, Paniv, taluka Malshiras, जिल्हा सोलापूर. जे उमेदवार ईमेलने पाठवणार आहेत त्यांच्यासाठी हा ईमेल ID सुद्धा इथं दिलेला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 14 जुलै 2025. अधिकृत वेबसाईट सुद्धा इथे दिलेली आहे. जर तुम्हाला या भरतीबद्दल काही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन ती बघू शकता. तर यामध्ये आपण बघणार आहोत पोस्ट कोणत्या कोणत्या असणार आहेत, ब्रांच आणि क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आणि टोटल पोस्ट किती असणार आहेत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे आपली प्रिन्सिपल, ब्रांच असणार आहे इंजिनिअरिंग, क्वालिफिकेशन काय तर PhD degree and first class or equivalent at either in BE, BTech or ME, MTech in a relevant branch, at least 2 successful PhD guided as a supervisor and minimum 8 research papers publications. Total post किती असणार आहे? एक. नेक्स्ट आहे assistant professor mechanical engineering, ME किंवा MTech with first class, total यासाठी 3 जागा असणार आहेत. नेक्स्ट आहे assistant professor civil engineering, ME किंवा MTech with first class, total 12 post असणार आहेत. त्याच्यानंतर assistant professor computer engineering, ME किंवा MTech with first class, total 2 post. Next आहे लेक्चरर कम्प्युटर टेक्नॉलॉजी, BE किंवा BTech with first class, total 2 post असणार आहेत. त्याच्यानंतर लेक्चरर सिव्हिल इंजिनिअरिंग, BE किंवा BTech with first class, total 2 post असणार आहेत. लेक्चरर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, BE किंवा BTech with first class, 1 post. Lecturer ESTC engineering BE किंवा BTech with first class 2 post. Lecturer mathematics MSc BEd with first class 1 post. Lecturer chemistry MSc BEd with first class 1 post. Next आहे इन्स्ट्रक्टर मेकॅनिकल इंजिनिअरिंग ITI किंवा MCVC 1 post. Lab assistant mechanical engineering qualification असणारे डिप्लोमा 1 post. Lab assistant computer engineering BCA किंवा BCS किंवा MCA किंवा MCS total 2 post असणार आहेत. लास्ट आहे लायब्ररियन ब्रांच लायब्ररी क्वालिफिकेशन असणार आहे MLib set किंवा NET with first class total 1 post. अशा टोटल आपल्याला 37 पोस्ट असणार आहेत. तर लास्ट पॉईंट आहे, यासाठी अप्लाय कसं करायचं. वर नमूद केलेल्या पदांसाठी ऑनलाईन, ईमेल किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपण अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. तर यासाठी अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला जे काही इन्स्ट्रक्शन असतील ते काळजीपूर्वक आणि नीट वाचायचे. अर्ज सादर करण्याची सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तरी तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून अर्ज कसा करायचा याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ शकता. अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे 14 जुलै 2025. तर ही होती याबद्दलची बेसिक माहिती. याचं जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.